शहरातली जी मंडळं आहेत, जी प्रमुख मंडळं आहेत, मोठी मंडळं आहेत, तिथं प्रत्येक मंडळाला पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत त्या एक कर्मचारी हा दिवसातून. पत्रकार बंधू बांधव, सर्वप्रथम मी मागच्या पंधरा दिवसापूर्वीच अहिल्यानगर अपर पोलीस अधीक्षक म्हणून जॉईन झालेलो आहे. ही माझी पहिली ओळख करून देतो. परंतु त्यापूर्वी मी दीड वर्ष श्रीरामपूरला ॲडिशनल एस.
राहत नाही, ते सुद्धा चालू कराव्या. नगरपालिकेने याची नोंद घ्यावी. आणि आणखी काही तर आमचे काही पदाधिकारी मानणारच आहे अरुण भाऊ मुंडे, तुम्ही बोला, तुम्हाला सगळी गावाचा अभ्यास आहे. हा.
आपण वेगवेगळ्या दिवशी करतो का? आता काय तर वाद्य भेटत नाही, हे भेटत नाही, ते भेटत नाही, हे कारणामुळे आपण एक गणपती एक किंवा दोन दिवस अगोदर किंवा नंतर विसर्जन करण्याचं नियोजन करतो. परंतु तशा प्रकारे कसल्या प्रकारे असे काय प्रकार करू नये. ज्या दिवशी ठरलेलं आहे त्या दिवशी उपस्थित असावा. कुठल्याही गटातटाला, धर्माला, जातीला किंवा इतर ह्याला कसल्या प्रकारे ठेच लागणार नाही याची काळजी घ्यावी. आणि बॅनर्स लावताना कृपया नगरपालिकेची परवानगी ते लाऊडस्पीकर लावण्यात यावे. तसेच गणेश मंडळाचे जे काही पदाधिकारी असतील त्यांची जबाबदारी राहील की त्यांच्या मंडळाच्या तिथं कसल्याही प्रकारे महिला व मुलींची छेडछाड होणार नाही याबाबत त्यांनी खबरदारी घ्यायची. आणि जर असं काही प्रकार आमच्या बी काही निदर्शनास.